नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure. आज पुन्हा एकदा नवीन जर्नीसाठी निघालेलो आहे आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून नवीन नवीन जागेवरती मला जायला भेटतंय. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. आणि आपली बॅग ऑलरेडी रेडीच असते, तयारच असते. फक्त काय करायचं, घ्यायची, पाटणीला लावायची आणि एकदम बुर्र आईच्या पाया पडतो. आई जीवती बघ माझी. पाण्याची बॉटल घेऊ का? आहे का नाही? आता हे पाण्याची बॉटल नको आपल्याला, आपण फ्रीजमधनं घेऊ चांगले. चांगली म्हणण्यापेक्षा 2 लिटरचीच घेऊ ना, सगळ्यांना पण होईल, आहे का नाही?
चलो.
हे 2 लिटरचे गलास वहिनी, गलास एक द्या. मित्रांनो, गलास आम्ही काय दारू बिरू पिणारे नाही बरं का, वतून प्यायला सोपं होईल म्हणून आम्ही आता निघालेलो आहे. आता एक उमेश, इर्शाद भाई आणि प्रफुल्ल असे एकंदरीत आम्ही चौघ निघालेलो आहे.
ए मी जेवताना नको काढू ताटाची.
अशा ठिकाणी निघालोय तर ते तुम्हाला
माहीतच नाही. अशा ठिकाणी निघालोय की माहीतच नाही.
मलाच माहिती नाही.
अननोन लोकेशन, अचानक बाहेर ट्रिप आहे.
नाही नाही नाही, खरंच. तर चला मित्रांनो, प्रफुल्ल खरं तर ह्या इर्शाद भाई आणि उमेशसाठी आहे ना, जवळपास ह्यांच्यामुळे 2 तास गेल्यात. हे चेहरा बघा ह्यांचे.
अहो 15च मिनिटात आलोय आम्ही कासुटी फाट्यावरून.
कासोटी पाठवून दोन दोन तास गेल्यात ह्यांचे.
आमचं
आता चला.
स्पीड बघितलं का आमचं 15 मिनिटातलं? होय.
वेट केलेला माणूस इकडे बघा हो सर.
हा हा, हे आजचे अन्नदाता आणि ट्रिप ऑर्गनायझर याच्यात. <laughs> आणि उद्या काय होणार आहे आम्हाला तुम्हाला. हे धर पाण्याची बॉटल एकदा. तर फायनल मित्रांनो, गाव सोडलंय. प्रफुल्ल गाडी चालवतोय. हा खरं तर आजचा जो ट्रॅक आहे त्याने माझ्यासाठी दिवस चेंज केलाय. म्हणजे माझ्यासाठी का सांगतोय मी, तर आमचं असं ठरलं होतं की शनिवारी निघायचंय आणि शनिवारची रात्र निघलं म्हणजे रविवारी पोहोचतोय आणि रविवारी संध्याकाळीच आम्ही घरी येतोय, असा प्लॅन होता. पण माझं रविवारी काय झालेलं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढच्या पाहायला भेटेल, मी का रविवारी नको म्हणतोय. आणि मी कॅन्सल झालो तर ह्यांनी परत मला फोन केला. आज सकाळ नंतर राईड केलेली, सायकल चालवली आहे, नंतर घरी आलो, जेवाय बसणार, 6, 6:30ला कॉल करतोय तो मला की काय झालं तुझं रविवारचं फिक्स आहे का? मी सांगितलं त्याला हो फिक्स आहे, जसं ठरलं होतं तसंच. मग त्याने म्हणलं एक काम करतो का, मग असं केलं तर आपण आत्ताच निघू आणि रविवारी संध्याकाळी रिटर्न यायचं. चालतंय म्हणलं लगेच. मग थांब तुला फोन करतो. त्याचा फोन आला, चल मी निघतोय बारामतीमधून. आता जर मी जायचं म्हणलं तर हे दोन माग पाठीमाग हे राक्षस आहेत हे.
मी ना
अरे वा, आम्ही राक्षस.
मग हे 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 ना हे मला अख्खं कच्च खात्याल कच्च.
अचानक बाहेर ट्रिप प्लॅन करा तुम्ही.
तर मी प्रफुल्लला म्हणलं थांब आता. हे सगळं मित्रांनो मी सांगतोय व्हिडिओच्या माध्यमातून, सगळं खरं आणि 100% खरं सांगतोय. नंतर मी ह्या दोघांना कॉल केला, म्हणजे ह्या दोघांना नाही केला खरं तर इर्षदला केला. भाई म्हणलं काय करतोय? ते म्हणलं काय नाही बसलोय. म्हणलं बस काय करायचं नाही, डायरेक्ट निघायचं आता. म्हणलं कुठं? म्हणलं कास पठारच्या दिशेने निघायचं आपल्याला. म्हणलं आत्ता किती वाजल्यात? त्यास वाजले असताना 8, 8:30 वाजले असतील जास्तीत जास्त, नाही 8:30 वाजलेले. मग आता हा एकटा येणार नाही, मग उमेशला येणार, मग लगेच उमेशला कॉल. उमेश पण तयारच होता घोड्यावर बसलेला. तेव्हा 3-4 दिवस झालं म्हणतोय आपल्याला कुठंतरी जायचंय, कुठंतरी जायचंय.
घोडा.
आणि मग ठरलं की निघायचंच. मग हे दोघं आले आणि ह्या बाबाने तर एक झोप काढली ते दोघं येऊस तर. <laughs> हे काय लवकर यायचं नावच घ्याय नाही. आता हे कुठनं आले तर कासुर्डी फाटा, हे कुठनं तर आहे तुझं गाव?
आमचं गाव नाही, अननोन लोकेशन.
हा, मग आता खुटभाऊ, तर हा खुटभाऊ हा कुठनं यवतच्या पुढं कासुर्डी फाटा आणि आम्ही दोघं वाट बघतोय यांची. शेवटी फायनली आले आणि आता सुप्यातनं आपण निघतोय गावाच्या बाहेर. व्हिडिओ पहा तुम्ही मित्रांनो, हा संपूर्ण नाईट ट्रॅक आहे. म्हणजे आजचा आम्ही आहे ना रात्रीचा प्रवास करतोय आणि सकाळी सकाळी उठल्यानंतरचं काय दृश्य असेल, बस तिथं पाऊस असल्यानंतरचं मग तुम्हाला पावसातलं पाहायला भेटेल. आणि पाऊस जर उतरलाच तर तिथलं काय वातावरण आहे ना, भन्नाट होणार व्हिडिओ होय.
जबरदस्त.
एकदम मस्त trip होणार आहे.
आणि त्यात असली मजा जबरदस्त येणार आहे की मी एकच शर्ट आणलाय.
हा. नाही, मी तुला शर्ट घालायसाठी 3 टी शर्ट घेऊन आलोय.
शाबाश.
वा.
आताच घालू का मग?
हा, आता ती घालला टी शर्ट बसते. माझी बॅग तुम्ही विचारता ना मित्रांनो मला की तुझ्या बॅगेमध्ये एवढं वजन का असतं, तर त्याच्यामध्ये माझे आहेत ना
दोन मोकळे त्याच्यात.
प्रपंच असतो
संपूर्ण कमीत कमी आत्ता आहे ना एक नाईट पॅन्ट, एक जर्किंग, त्याच्यानंतर 3 बरमुडे, 3 टी शर्ट, 3 कसं 4 टी शर्ट, त्याच्यानंतर पावसाळी एक जॅकेट आहे, त्याच्यानंतर केदारनाथला एका मित्राने दिलेलं ते एक रेनकोट आहे, अजून 2 अंडर पॅन्टी आहेत, एक टावेल आहे, त्याच्यानंतर एक पंचा पण घेतलाय आपण.
पावसाळी जर्किंग,
तू बीडचा म्हणला ते पंचा, नगरचा पंचा म्हणला, ते पण घेतलेला आहे.
त्याची तर लय गरज असते.
बघा गाडीवाला बाबा गाडी चालवतोय.
नगरच्या पुलावर राहणार काय?
हा, तर असा एकंदरीत प्रवास आहे. गाव सोडतोय 3 मिनिटं तुम्ही आम्हाला फक्त झेलले, व्हिडिओ नंतर पहा. ऐकलाय?
आणि भीमा, एक सांगू का तुला?
हा,
I would like to tell you, my friends, Bhima's followers, that today is Bhau Kadam's shooting going on Baramati, and my friend Shrikant Patil called me for that shooting because he's also playing one part in that movie, Marathi movie. But unfortunately, Bhima told me that he's ready to come with me on Saturday evening, sorry, Friday evening, because he cannot come on Sunday. He has some different plans on Sunday. So I thought, if Bhima is with me, then why not to go on Friday evening and spend a whole Saturday with him?
या
So I sacrificed meeting with Bhau Kadam, and today I'm with a celebrity, Insta celebrity, Bhima.
तर त्याने खूप काय असं माझं कौतुक केलं, पण हे कौतुक करण्यासारखं मी नाही येत एवढा मोठा.
कळलं नाही ना?
सगळं भाऊ कदमला सोडून माझ्यासाठी आलाय आणि इंस्टाग्रामला मी एवढा मोठा मोठा स्टार झालोय असं मनातल्या मनात मित्राला वाटतंय. हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे, पण एवढा मी पण नाही आहे. आणि बस आम्ही एकत्र क्रिकेट खेळलेलो आहे आणि तो सगळ्या गोष्टी सोडून आलाय फक्त का तर मला रविवारी काम आहे म्हणून खास हा शनिवार रविवारचं कॅन्सल करतो. आज शुक्रवारी संध्याकाळी निघतो आणि रविवारी परत रिटर्न येतो, कारण मला रविवारी परत जायचंय पुढं म्हणून. मित्रांनो, एकही मिनिट माझ्यासाठी आता मोकळा नाहीये आणि त्यातून पण वेळ काढतोय. चला, तुमच्या सगळ्यांचं प्रेम भेटतंय म्हणून ह्या सगळ्या गोष्टीत व्हिडिओला फक्त थोडे दिवस मला तुम्ही 1 लाख सबस्क्राईब करा, दुसरे देशच बदलतोय मी. <laughs> मग आता तुम्ही मला गाडीत बसताय, नंतर मला विमानातच पाहतात. बस फक्त 1 लाख सबस्क्राईब. आज आपल्याकडे काही नाहीये, आज आपल्याला एक गुंठा जमीन नाही तरी आपण एवढे फिरतोय आज आपण, नाही का? आज लोकांकडे सगळं असून सुद्धा लोकांना फिरता येणार. चला, ही आईची पुण्याई आहे, वडिलांचा आशीर्वाद आहे आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून एवढं सगळ्या गोष्टी शक्य झाल्यात. झाले 5 मिनिट 22 सेकंद ऐकलं तुम्ही आम्हाला. आणि उद्याचा व्हिडिओ पाहायचा आहे तुम्हाला. आता पुढची जर्नी कशी असेल नाईट ट्रॅकला मी सांगेल तुम्हाला. चला, काय सांगताल, एक एक वाक्य सांगा.
So be with us and continue being following the gentleman.
तर मला एवढंच सांगायचंय, माझी बायको कंप्लीट एक महिन्यानंतर घरी आली बरं का सर आज.
आजच आली हा.
काल आली एक दिवस बरं का सर. हे कालचा एकच दिवस मी घरी, ती पण काल लिफ्टिंगला गेलतो तर लेट आलो. आणि आज यांचा फोन आला की बाई आपल्याला निघायचं, आणि मी डायरेक्ट हा म्हणलो. ती मला म्हणली तुम्ही कधी त्यांना नाही म्हणताल का नाही, त्याच्यावरून आमची सगळी वाचावाची झाली. तुम्हाला नाही का फोन लावतोय कट करते, फोन लावतोय कट करते, पण ती बी नाही म्हणू शकली की त्यांना नेऊ नका म्हणून.
फोन हा. कारण
पण ह्या माणसाचा असा फोन आहे ना, त्या माणसाने फोन केला आणि मी येणार नाही असं होऊ शकत नाही.
म्हणूनच एवढ्यातनं पण मी फोन कुणाला केला तर बाईलाच केला. आणि तुझं सांग एक वाक्य.
माझं काय नाही, मी घोड्यावर बसलेला असतो.
हा, एवढा डायरेक्ट घोड्यावरतीच बसलेला आहे, त्याचा डायरेक्ट घोड्यावर बसलेला आहे.
फोन केला की
तर असं एकंदरीत आहे. आणि हा, आमच्या बरोबर तुम्ही ज्यावेळेस फिरायला येताल ना त्यापासून फक्त दोनच फायदे आहेत मित्रांनो. एक तर पैशाची बचत आणि दुसरं की आम्ही कुणीच व्यसनी नाहीये. हे सगळ्यात महत्वाचं.
हा, नाही नाही, आणि आपल्या सोबत येऊन झाला तर फायदाच होईल, तोटा होणार नाही कधीच.
तोटा नाही होणार. आमच्याकडे तुम्ही आला कधी तर आम्ही तुम्हाला व्यसन लावायला कधी शिकवणार नाही. आणि जर व्यसनी असेल तर त्याला आम्ही समजून सांगू की बाबा तू व्यसन आहे ना हे करू नको किंवा व्यसन चांगलं नाहीये, मस्त फिर ना यार, खाना आमच्या बरं जीवाला, कशाला इकडे प्याण्यावर खर्च करतोय.
<laughs> नक्कीच नक्कीच.
हा, एकंदरीत असं आमचं आणि सगळं बॉन्डिंग सगळ्या जाती धर्माचे आम्ही मिळून फिरत असतो. आमच्यात असं अजिबात नाही. आता इर्शाद मुस्लिम आहे, त्यानंतर तुझं कुठलं बाबा शेगरमध्येच मोडतो का?
हॅलो, आता सुपेला आहे.
Dhangar.
Shegar Dhangar मध्ये. हे तुझं कुठलं?
Shegar नाही, शेगर नाही, हटकर धनगर.
नुसतं नॉर्मल. तुझं हाटकळ धनगर.
कमी पडेल आपल्याला.
हे तुझं
SC mark.
SC. हा, आता माझं फक्त तुम्ही सांगा कमेंट बॉक्स मध्ये.
बघ की कर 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 की मग फोन.
अजून लोकांना कळलंच नाही मी कुठलं कास्टचा आहे. मी गड किल्ल्यावर जातो, मी फिरायला जातो, मी मुस्लिम समाजामध्ये इर्शाद मित्र आहे.
हा बर बर, बघू ना आता मला किती टाइम लागतोय.
मी माझा कॉन्ट्रॅक्टर, मी ज्यावेळेस कामाला होता तो मित्र मुस्लिम होता.
नाही माघारी यायला किती टाइम लागतोय त्याच्यावर डिपेंड.
मी वार्डात असता जय भीम बौद्ध समाजातून निवडून आलोय, देवळवाल्यांनी मला मतदान केलंय.
सांग की त्यांना मग 10-20 हजार.
म्हणजे माझं फक्त कास्ट ओळखून दाखवा.
Block seat.
आणि जो सांगल ना फक्त माझ्या गावाकडला नसाव, त्याला माहिती आहे, त्याला मी केदारनाथाचं मंदिर बक्षीस पाठवणार आहे, है का नाही? चालेल ना त्याच्यासाठी. तर चला बाय, आता पुढच्या ट्रिपचं शूट घेतो.
नमस्कार मित्रांनो, खरं तर आत्ता आपण जे फिरण्यासाठी निघालेलो आहे ते कुठलं लोकेशन आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. पण आत्ता लोणंदमध्ये आलेलो आहे. रात्रीच्या जवळपास आता 9:30, 10, 11 वाजत आलेलो आहे. आणि हे मित्र या ठिकाणी जयंती कशाची होती आज? अहिल्यादेवी होळकरची, राजमाता अहिल्यादेवी होळकर. मी गेलेलो आहे त्यांच्या, म्हणजे की इंदोरच्या पण वाड्यावरती गेलतो आणि त्यांचं ज्या ठिकाणी शेवटचा कार्यकाळ झाला म्हणजे की तिथं माहेश्वरी गाव आहे, त्या ठिकाणी पण जाऊन आलेलो आहे इंदोरमध्ये, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये आहे. तर ह्या मित्रांनी मला आहे ना, खरं तर आम्ही गाडीमध्ये चाललेलो आहे दोघांनी, पहिल्यांदा ह्या दादांनी ओळखलं, नंतर तुम्ही तेच का केदारनाथला गेला होता सायकलवरती आणि चालत, तर मी म्हणलो हो. तर म्हणलं यार ह्यांना पण दाखवलं पाहिजे ना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. माझ्या गावापासून साधारण नाही म्हटलं तरी अंतर एक 25-30 किलोमीटर असेल नाही? हां, 25 किलोमीटर आहे. तर तिथं पण आपला व्हिडिओ सगळेजण पाहतात. आपल्याला हेच तर प्रेम लोकांनी दिलेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाच्या माध्यमातून किंवा तुम्ही केलेल्या सगळ्यांच्या आशीर्वादातून इथपर्यंत पोहोचलोय. आता पण फिरायलाच चाललोय. आज हा एकंदरीत ट्रॅक आहे. तर चला आणखी आपल्याला फिरायचं आहे. बोला हर हर महादेव. तर मित्रांनो, आता आम्ही रात्रीच्या 11, 11:30 वाजत आलेले आहेत. रखरखता ऊन नाही, अंधार आहे, काळा बोर आहे.
आता हा काय मित्रांनो, तुम्ही सांगा, हा काय आईस्क्रीम खायचा टाइम आहे का? रात्रीचे 11 वाजून गेले.
म्हणजे ह्यांना चहा प्यायला चालतो रात्रीचा, पण इथं आईस्क्रीम चालत नाही का?
चहा हे चहा
अहो पण त्या बिचाराला सुद्धा आहे का नाही काय घरदार ते चाललं होतं.
काय देऊ? बदाम शेक देऊ का आईस्क्रीम देऊ?
अरे नाही रे, 10 वाले गरीब येतला का?
आईस्क्रीमच आहे.
हा, 10 रुपयावाला एक कोण द्यायचा? तू पण असा विचार, तुला वाटलंय गाडीतनं मोठ्या उतरल्यात पैशावाले.
नाही, कप मध्ये द्या आपलं ड्रायफ्रूट.
हा, तेच वाटतं.
काय नाही, कपडा आहे का त्याच्या अंगावर?
कोणाचं?
त्याच्या अंगावर बघ.
चार देऊ ना?
ह्याच्या अंगावर कपडा आहे का?
10 वाली.
हा केवढीच आहे मी.
आणि ते एवढे सात बिगर कपड्यात आणलाय त्याला. तर ह्या मित्राचा आईस्क्रीम. बाई आता कुठे आहे आम्ही? गाव कोणतं आहे?
लोळंद, लोळंद.
लोणंद?
हा, लोळंद.
लोणंद का लोणंद? तू लोण थांब, नीट म्हण, लोणंद.
लोलंद.
अरे लोणंद नाही, लोणंद.
लोलंद.
शिकुरी आलोय आपण.
मित्रांनो परत एकदा त्याला मी म्हणायला लावणार आता.
कोणत्या गावात आपण?
हा बघ असं म्हण, लोणंद.
लोलंद.
तुझं गाव
या शाबास.
लोळंद.
सांग, तुझं गाव सांग.
तुझं गाव?
राजस्थान, भिलवाडा.
बिलवाडा.
हे कसं कसं सांगतोय स्पष्ट?
त्याला पष्टे म्हणजे त्याला उच्चार आहे ना कंटिन्यू.
ये ना.
त्याच्या गावाचे नाव बरोबर सांगतो ते.
तर एकंदरीत मित्रांनो, तर त्यांनी सांगितलं बरोबर. आता त्याला उच्चारात ल ला लच म्हणतोय तो, <laughs> लळंद म्हणतोय तो.
हा, लळंद.
तर तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही पण खा. अजून एक जण याला घर पैसे ते देते त्याला दिले.
अजून एक देऊ का?
दिलाय त्यांनी, दिलाय, चार दिलेत त्यांनी.
दिले
नाही नाही, चार दिलं की.
हा, नाही तर म्हणलं पैसे द्या तुझं.
किती रे तुझे? 40 40.
बघा त्याला तसलं त्रुटी फुटी लावले असतं भारी वाटलं असतं अजून.
नाही ना, तुटी फुटी नाही ना. असतेच नाही.
तुटी फुटी ह्याच्यावर पण तुटी फुटी पाहिजे का तुम्हाला?
हा लावतात की नाही? नाही लावतो का नाही?
टेस्टी आहे पण.
नाही नाही, असते पण तुटी फुटी नाही आपल्या.
बच्चन नाही ओरडत का?
बोलले की ते.
बच्चनच आहेत ना, <laughs> ओरडत नाही म्हणजे
धन्यवाद.
बच्चनचं वय झालंय आता.
बोलत नाही. हा, तर आज एका ठिकाणी असं झालं, बच्चनचा आवाज आला, देवी और सज्जनो गूगल पे पे पैसा प्राप्त हो गया.
होय, बच्चनचं वय झालंय आता.
त्याला म्हणलं का नाही र, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तो म्हणला बच्चन साहेब आता झोपल्यात. तर चला निघूया आता, आईस्क्रीम खात. बाय.
अरे मी.
ह्यांना आता विचार काय काय तुम्हाला समजलं आणि काय काय तो घेऊन तो वस्को दामा असू दे, आता गामा असू दे, फक्त आता हे किती वेळा आला आणि कुठल्या मार्गे आला आणि कुठून आला एकदाच विचार बरं का आता.
प्रश्न विचारा आता कोणी कोणाला शोधा.
हा आता कसं
असं वाटतंय त्या डोळ्यातनं असं बुबुळ बाहेर आलंय काय, ते ढग साईडला असं आहे. किंवा त्या शिंपल्यातनं मोती दिसतोय असा.
आपकी जिंदगी में क्या तूफान आएगा, बाद में सिर्फ पछतावे रह जाते हैं और कुछ वाली सिचुएशन होती है कि ना आपकी।
समोरचा डोंगर बघ कसा दिसतोय अंधारात वेगळा. आणि नेमकं संध्याकाळी झोपायच्या वेळेस सांगायची आजी भूताच्या गोष्टी.
गोष्टी बरं का त्या. हा ना. गोष्टी गोष्टी मात्र गोष्टी
ऐकू तर वाटायचं आणि भीती वाटायची.
<laughs> पण गोष्टी मात्र गोष्टी ऐकून झोपायची मजाच वेगळी होती.
आपल्याला मेढ्यात जायचंय ना, सहा राहिले.
हा. एक सातारवरून
तर मित्रांनो आत्ता आपण रात्रीचे साधारण 2 वाजलेले आहेत आणि अजूनही आमचा प्रवास चालू आहे. म्हणजे घरून आपण 10ला निघलोय आणि 4 तास झालं गाडी चालवतो 110 किलोमीटर. म्हणजे आम्ही किती फास्ट आलोय ह्याच्यावरून तुम्हाला साधारण विचार का त्यांच्या मनामध्ये आला असेल की गाडी आमच्या ड्रायव्हरने किती फास्ट चालवली. थांबत आलो व्हिडिओच्या माध्यमातून समजलंच आहे तुम्हाला. अवा गाव सांगा आता, हे कास पठारच्या कुठल्या साईडला आपण आलोय?
हे कास पठारचं, कास पठारच्या पायथ्याचं पूर्वेकडचं म्हणजे मेढ्याच्या बाजूचं मालचौंडी.
मालचौंडी
म्हणजे कास पठारावरून EQ मार्गे तुम्ही जर धुंदमुऱ्यावरून खाली उतरला,
मेढ्याच्या साईडने आहे ना. एक आला ना, एक जे तुला गाव म्हणलं का मी, ते एक गाव एक महाबळेश्वरला जातो ते पाटी आहे.
हा हा हा
हा मग तिथूनच ते क्रॉस करून नवरा नवरीचा डोंगर आहे.
हा नवरा नवरीचा डोंगर, EQचा जो डोंगर आहे ना तोच नवरा नवरीचा डोंगर.
हा मग तोच एकीवचा, आणि त्या एकीवच्याच मार्गे मी महाबळेश्वरला गेलतो.
हा हा मग ही काय हा वरून रोड गेलेला आहे.
हा मग मी काय केलं, ह्याला गेलतो ना वासोट्याला.
आपण जिथं जाणार आहे ना तिथून वरून रोड जो गेलाय ना तो महाबळेश्वरला जातो.
हा तू जे पाटी दाखवली का आत्ता, तर तिथं मुक्काम केला मी.
हा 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 हा
एक कडे जो रोड जातो का, एक मार्गे आणि एक जातो तो वासोट्याला, वासोट्याहून येतो एक कडून
हा वासोट्याला म्हणजे अगोदर बामणोलीला आणि तिथून मग बोटीने जाणार.
बामणोलीला. हा पण मी बामणोलीतनं नव्हतं गेलो, मी शेंबडी मठातनं गेलतो, शेंबडी गावातून.
हा शेमडी मठ. हा हा
शेंबडी मठ नारायण महाराजांचं तिथं एक आणि महादेवाचं मंदिर आहे.
हम्म. हा शेमडी मठाला आत्ता मी जाऊन आलोय या सुट्टीत आत्ता.
हां हां तर मी तिथं राहिलेलो. असं एकंदरीत प्रवास आहे.
हे बघ ह्या गावाचं नाव हे बघ हे दुंदळे, म्हणजे दुंदळे हे आडनावावरून ह्या गावाचं नाव दुंद पडलंय.
तुम्हाला हे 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 गाव बघा. हां
किंवा धुंद गावामुळं धुंदळे आडनाव हे पडले.
हे असं एकंदरीत रूट आहे. बघू आता सकाळ काय काय बघाय भेटणार आहे.
इथून आपल्याला इथून आता चढण सुरू झाली बघ.
ग्रामीण कल्चर. इथून का?
हे बघ, इथं लिहिलंय सगळं. राहू दे एक 10 मिनिट जर चालू ठेवलं तर तो रूट. ते बघ, लाईट दिसतात आपल्याला, नाही ते एक दिसतात बहुतेक. दोघं झोपली काय?
आता काय करते?
एक 4-5 मिनिटं लागतील आपल्याला कदाचित मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचायला.
मित्रांनो, 4 ते 5 मिनिटांमध्ये आम्ही जे लोकेशन आहे आजचं राहण्याचं, तिथं जाण्यासाठी तेवढ्या वेळात आम्ही पोहोचतोय. हे घर आहे का? बरं, आता काम टोलेजंग चाललंय मग. तर फायनल मित्रांनो, आम्ही गाव कोणतं?
धुंदमुरा.
धुनमुरा या गावामध्ये फायनली पोहोचलेलो आहे. चला, तुम्हाला आता धुनमुरा कसा आहे, धुनमुरा गाव तुम्हाला ह्या व्हिडिओच्या धुंदमुरा.
धुंदमुरा.
आता धुंदमुरा नाही, गप झोपा.
गाडीत झोपा बरं.
आता रात्रीच्या 2 वाजल्या. धुंदमुरा 4 तास आणि जवळपास 15 मिनिटं झाले. वातावरण बाहेरचं मित्रांनो एकदम प्रचंड गार आणि गार आणि गार, भयान शांतता.
लाईट लावून ठेवलेला का आपल्याला?
पाठीमागं माझ्या पाहताय तर सगळा अंधार आहे हे बघा. आणि इथं शेजारी काम चाललंय. मस्त काम आहे, आवडलं आपल्याला काम. फायनल मित्रांनो, आपण ज्या आलेलो ह्याच्या गावामध्ये लोकेशन एकदम भारी, आंब्याचे झाड आहेत. आणि आपल्याला आता कुठं राहायचंय बघा. एकदम हातरून ऑलरेडी रेडी आहे. त्यांनी आपल्यासाठी या ठिकाणी सोय केलेली आहे. फायनल मित्रांनो, चला तर मग आजचा ब्लॉग इथंच आपण थांबवतोय. शेवटी फायनली तुमच्या सर्वांना गुड नाईट. तुम्ही झोपा आता. टाईम तर गुड मॉर्निंगचा झालेला आहे. 12 वाजून गेलेले आहेत, 2 वाजून 15, 16, 17 मिनटं होत आलेले आहेत. आता इथं ह्या रूममध्ये इथं घर कसं बनवलं आहे हे सकाळी तुम्हाला पूर्ण ह्याचं डिटेल्स दाखवेल व्हिडिओच्या माध्यमातून. नक्कीच व्हिडिओला आपल्या तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा तुम्हाला ब्लॉग आपले कसे आवडतात. आणखी आता नवीनच आहे, नवीन हळूहळू बदल करेल. चला ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून अनेक ठिकाणी फिरायला भेटतंय. हे बघा, हत्ती आया, हत्ती आया, आया अंदर आया. कुठं झोपतो? खाली झोपतो का? मी झोपतो वर.
होय भीमा सर, फणसाचे झाड आहेत आता इथं.
हा. हा, फणस आहे का त्याला?
म्हणतात बाबा.
असणार नाही, क्लायमेटच आहे आता. चला मग सगळ्यांनी आता काय म्हणायचं, बाय बाय आणि गुड नाईट, आहे का नाही?
Good night.
आता
You sleep. We'll also sleep.
आता चला आता तुम्ही पण झोपा, मी पण झोपतो आणि बाय.